स्वागत आहे ब्लॅकजॅकच्या नवशिक्या मार्गदर्शनामध्ये. ऑनलाईन कसिनो आणि राजबेटमधील सर्वात लोकप्रिय कार्ड गेम्सपैकी ब्लॅकजॅक एक गेम आहे. ब्लॅकजॅकचे ध्येय म्हणजे हाताचे मूल्य डीलरच्या तुलनेत जास्त असावे, परंतु 21 गुणांपेक्षा जास्त नाही. खेळाडू आणि डीलरला प्रत्येकी दोन कार्ड मिळतात. खेळाडूचे कार्डे फेस डाऊन असतात आणि डीलरकडचा एक कार्ड फेस अप आणि एक कार्ड फेस डाऊन. संख्या कार्डे 2 ते 10 यांना संबंधित दर्शनी मूल्य असते. फेस कार्डे राजा, राणी आणि जॅकचे मूल्य 10 असते. एसची किंमत 1 किंवा 11 असू शकते, तुमच्या हातासाठी जे अधिक अनुकूल आहे त्यानुसार. तुमचा हात सुधारण्यासाठी तुमच्याकडे अनेक पर्याय आहेत. हिट. जर तुम्हाला दुसऱ्या कार्डने तुमच्या हाताचे मूल्य वाढवायचे असेल तर हिट बटनावर क्लिक करा. स्टँड. आपण आपल्या हाताने आनंदी असल्यास स्टँड बटनावर क्लिक करा. याचा अर्थ तुम्हाला आणखी कार्डांची गरज नाही. Double down. काही गेम्स तुम्हाला दुसरा कार्ड मिळवण्याच्या बदल्यात तुमची मूळ पेज दुप्पट करण्याचे परवानगी देतात. हा पर्याय तेव्हा उपलब्ध असतो जेव्हा तुमचे पहिले दोन कार्ड 9, 10 किंवा 11 असतील. split. जर तुम्हाला समान मूल्याचे दोन कार्डे मिळाली, जसे की 2 8, तर तुम्ही त्यांना वेगळ्या हाताने विभाजित करू शकता. तुमच्या मूळ पैजप्रमाणे अतिरिक्त पैज लावा, मग डीलर कार्ड दोन हातात विभाजित करेल. प्रत्येकाला अतिरिक्त कार्ड मिळेल असे. खेळाडूच्या बारीनंतर डीलर त्याची बारी घेतो. डीलर काही नियमांचे पालन करतो. डीलर सहसा त्याच्या हाताची किंमत 17 किंवा त्यापेक्षा जास्त होईपर्यंत हिट करतो. डीलरकडे अतिरिक्त नियम असू शकतात, विशिष्ट गेम प्रकारांवर अवलंबून. एकदा डीलरने त्याची बारी पूर्ण केल्यावर विजेता निश्चित केला जातो. जर तुमच्या हाताचे मूल्य डीलरपेक्षा जास्त असेल परंतु 21 पेक्षा जास्त नसेल तर तुम्ही जिंकता. जर तुमच्या हाताचे मूल्य 21 पेक्षा जास्त असेल तर तुम्ही ब्रेक कराल आणि फेरी हराल. जर तुमच्या हाताचे मूल्य डीलरच्या हाताच्या मूल्याशी बरोबर असेल तर ते पुश मानले जाते आणि तुम्हाला तुमची पैज परत मिळते. शुभेच्छा.